तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या वतीने मी या व्हिडिओच्या मार्फत तीन महत्त्वाचे मुद्दे सरकारसमोर या ठिकाणी मांडणार आहे आणि तीनही मुद्दे जे आहे ते महिलांसाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. ज्या महिलांनी नारी शक्ती ॲपवरून अर्ज भरला असेल, त्यांचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल, पैसे आले असेल किंवा पैसे नसेल आले, अर्ज रिजेक्ट झाला असेल आणि ज्या महिलांनी पोर्टलवरून वेबसाईटवरून अर्ज भरला, या दोन्ही प्रकारच्या अर्जदार महिलांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. कारण समोर चालून जर अचानकपणे काही महिलांचे जर पैसे बंद झाले तर त्यांना तक्रार करण्यासाठी कोणतीच या ठिकाणी सेवा नाही किंवा महिला काहीच करू शकत नाही. भरपूर महिलांचे पैसेसुद्धा या ठिकाणी बंद झालेले आहे. यासाठी मी या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यासमोर तीन मुद्दे मांडणार आहे आणि तीनही मुद्दे तुमच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तिसऱ्या नंबरचा जो मुद्दा आहे तो खूप जास्त महिलांसाठी महत्त्वाचा आहे. हे सर्व मुद्दे सरकारने अंमलामध्ये आणले पाहिजे आणि योजनेमध्ये हे सर्व मुद्दे अप्लाय झाले पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी सर्वात आधी नारी शक्ती दूत ही ॲप जी आहे हे काढण्यात आलेली होती आणि त्या ॲपमध्ये जवळपास 1 कोटी महिलांनी अर्ज भरले. 1 कोटी महिलांनी अर्ज भरल्यानंतर ती ॲप जी आहे ती बंद व्हायला लागली, हँग व्हायला लागली, एरर यायला लागले आणि त्यानंतर सरकारने अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पोर्टल दिले. पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर दोन नवीन अपडेट आलेले आहे. एक संजय गांधी निराधार योजनेचं अपडेट आहे आणि दुसरं जे आहे ते पेमेंट बटन आहे. पेमेंट बटनमध्ये सर्वच पोर्टलवरून अर्ज भरलेल्या जे महिला आहे ते आपले अर्ज चेक करू शकतात, अर्ज पाहू शकतात आणि त्यांचं पेमेंटचं स्टेटस, पेमेंट का फेल झालं, किती पैसे सरकारने पाठवले हे सर्व चेक करू शकतात. पण नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरलेल्या महिला काहीच करू शकत नाही, कारण त्यांची ॲप बंद आहे आणि लॉग इन केल्यानंतर सुद्धा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर सुद्धा OTP येत नाही किंवा ती ॲप लॉग इन होत नाही. त्यामुळे त्यांचा अर्ज तरी पाहू शकत नाही. आणि आपल्या ॲपवर अशा प्रकारचे बटन आले आहे का, आपल्या ॲपवर पेमेंटचं बटन आहे का, आपल्या ॲपवर संजय गांधीचं बटन आलेलं आहे का, पेमेंट बटन आलेलं आहे का, किंवा आपल्याला जर अजूनपर्यंत पैसे पोहोचले नाही तर त्यामागे काय कारण आहे हे त्यांना ॲपमध्ये त्यांच्या अर्जामध्ये माहीत होऊ शकत नाही, जसं आपण पोर्टलवर पाहू शकतो. तर बघा, सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सरकारने जी आहे ही नारी शक्ती दूत ॲप हे पूर्णपणे सुरू करावी, आधीसारखी सुरू करावी. जे काही पोर्टलवर अर्ज आहे ते महिलांना पाहता येईल, त्या ॲपमध्ये काही काम करावे, टेक्निकल इश्यू असेल तर सॉल्व्ह करावे आणि जे काही महिलांनी त्या ॲपवरून अर्ज भरलेला आहे ते अर्ज त्या महिलांना पाहता येईल. म्हणजे आपल्या पेमेंट बटन आलेलं आहे का, आपल्याला संजय गांधीचं ऑप्शन आलं आहे का, आपले पैसे अजूनपर्यंत का अडकले नाही, आपला अर्ज का रिजेक्ट झाला, ही ॲप सरकारने सुरू करावी. जर ॲप सुरू करता येत नसेल तर दुसरं ऑप्शन आहे, नारी शक्ती दूतवरून भरलेले जे काही अर्ज आहे, जे 1 कोटी अर्ज आहे ते सर्वच्या सर्व अर्ज सरकारने पोर्टलवर अपडेट करायला पाहिजे. ते सर्व अर्ज सरकारने पोर्टलवर टाकायला पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे हा सर्वात जास्त महिलांसाठी महत्त्वाचा आहे, ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरलेला आहे. एक तर सरकारने ॲप सुरू करावी, अपडेट करावी, त्यावर काम करावे किंवा नारी शक्ती दूत ॲपवर भरलेले सर्व अर्ज सरकारने पोर्टलवर अपडेट करावे, पोर्टलवर टाकावे, जेणेकरून महिलांना आपले नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेले अर्ज पाहता येईल.
तर बघा, दुसरा नंबरचा मुद्दा असा आहे की ज्या महिलांनी स्वतः अर्ज भरले, स्वतः मोबाईलवर अर्ज भरले किंवा घरच्या लोकांनी अर्ज भरून दिले, त्यांना आपले अर्ज स्वतः मोबाईलवर OTP password टाकून, ID आणि पासवर्ड टाकून चेक करता येते. पण ज्या महिलांनी आपले अर्ज आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आधार केंद्र, सेतू केंद्र किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीकडे भरले, पण आता त्या महिलांना अर्ज चेक करताना खूप मोठा त्रास होत आहे. ते समोरचे जे व्यक्ती आहे ज्यांच्याकडे अर्ज भरला ते त्यांना अर्ज चेक करून देत नाही, असं सांगतात की प्रॉब्लेम आहे, लॉग इन होत नाही, पासवर्ड येत नाही, OTP येत नाही, असं सांगून त्यांच्यासोबत टाळाटाळ करतात. महिलांना अर्ज चेक करायसाठी प्रॉब्लेम होत आहे ज्या महिलांनी अर्ज बाहेर भरले. मग यासाठी सरकारने काय करावे? त्याचप्रमाणे नारी शक्ती दूत या ॲपवरून भरलेले अर्जसुद्धा महिलांना पाहता येत नाही. जास्तीत जास्त कोट्यावधी महिलांची संख्या अशी आहे की त्यांना अर्ज आपले पाहता येत नाही. तर त्यासाठी सरकारने काय करावे? सरकारने आपले पोर्टल अपडेट करावे किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन पोर्टल सुरू करायला पाहिजे आणि त्यामध्ये सरकारने ऑप्शन द्यायला पाहिजे की आता तुमचा आधार क्रमांक आणि तुमच्या आधार क्रमांकावर येणारा OTP टाकून तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकता, कोणीही चेक करू शकता. ID आणि पासवर्डचं त्यामध्ये बंधन नसायला पाहिजे. फक्त वेबसाईट ओपन करायची, आधार नंबर आणि आधार नंबरवर येणारा OTP टाकायचा आणि आपला अर्ज चेक करायचा. संजय गांधीचा ऑप्शन आला आहे का, आपले पैसे कशामुळे फेल झाले, आपल्याला आतापर्यंत किती पैसे आले, हे सर्व अर्जामध्ये ऑप्शन, हे सर्व ऑप्शन जे आहे हे महिलांना चेक करता येईल जेव्हा सरकार अर्ज अपडेट करेल. त्यासाठी सरकारने नारी शक्ती दूतवरून भरलेले सर्व अर्ज पोर्टलवर टाकावे आणि पोर्टलवरून भरलेले जे काही अर्ज आहे ते सर्व सरकारने एका नवीन वेबसाईटवर घेऊन फक्त आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून महिलांना ही सेवा सुरू करावी. म्हणजे महिलांना आपले अर्ज घरी बसून स्वतःच्या मोबाईलवर स्वतःचा आधार क्रमांक टाकून पाहता येईल. आणि तिसरा नंबरचा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, भरपूर शहर भागातील महिलांनी जे आहे ते आपल्या मोबाईलवर घरीच स्वतः अर्ज भरले, पण आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्मार्टफोन पोहोचलेले आहे, पण सर्वच व्यक्तींना ऑनलाईन अर्ज भरण्याची आयडिया नसल्यामुळे ग्रामीण भागातील भरपूर महिलांनी आधार केंद्र, सेतू केंद्र, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्याकडे अर्ज भरले. त्यापैकी भरपूर महिलांचे जे आहे ते अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, कारण त्यांचं DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट नव्हतं, आधार मॅपिंग नव्हतं, बँक लिंक नव्हतं किंवा KYC नव्हतं. तर त्यांनी बाहेरून अर्ज भरले. बाहेरून अर्ज भरल्यामुळे काय झालं, आता त्यांच्याकडे त्यांच्या अर्जाचा पुरावा किंवा त्यांच्या अर्जाचा काहीच डाटा उरलेला नाही, त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा त्या ठिकाणी रजिस्टर नाही, कारण दुसऱ्याच्या ID आणि पासवर्डवरून अर्ज भरल्यामुळे दुसऱ्याच्या ID पासवर्डमध्ये ते अर्ज सेव्ह झालेले आहे आणि त्या महिला जेव्हा ते अर्ज दाखवण्यासाठी, चेक करण्यासाठी सांगतात तेव्हा समोरचे व्यक्ती त्यांना अर्ज चेक करून देत नाही, टाळाटाळीचे उत्तरं देतात. त्यामुळे सरकारने प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये, गावामध्ये किंवा जिल्हास्तरीय एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कार्यालय उघडायला पाहिजे आणि पूर्ण जिल्ह्याचा जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डेटा आहे, DBTचा डेटा आहे, पैसे ट्रान्सफर करण्याचा डेटा आहे किंवा अर्जाचा डेटा आहे, तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कार्यालय बनवून त्या ठिकाणी अधिकारी नेमावा आणि त्या ठिकाणी पूर्ण डेटा सेव्ह करण्यात यावा, जेणेकरून त्या जिल्ह्यातील महिलांना जर कोणता प्रॉब्लेम झाला, त्यांचे पैसे आले नाही किंवा एखाद्या लाभार्थी मुलीचं लग्न झालं, त्यांचं दुसरीकडे ट्रान्सफर झालं, त्यांना त्यांचं नाव चेंज करायचं आहे, अकाउंट नंबर चेंज करायचा आहे किंवा दुसरा कोणताही बदल त्यांना त्यांच्या अर्जामध्ये करायचा आहे, तर सध्या कोणतीच सेवा सरकारकडून पुरवली जात नाही. जर अशा प्रकारे कार्यालय सुरू झालं तर ही सर्व सेवा जी आहे हे सरकारकडून महिलांना देण्यात यावी, कारण आता प्रत्येकच महिन्यामध्ये महिलांना प्रॉब्लेम येणार आहे. पैसे घेण्यासाठी सध्या प्रॉब्लेम होतच आहे. जवळपास 30% महिलांना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपये आला नाही, DBTचा प्रॉब्लेम असल्यामुळे. त्यामुळे भरपूर महिलांना या ठिकाणी गैरसोय या योजनेमध्ये झालेली आहे. त्यामुळे सरकारने हे तीनही मुद्दे महिलांकडून महिलांच्या मागण्या समजून अंमलात आणायला पाहिजे. सर्वात आधी नारी शक्ती ॲप, सर्वात आधी नारी शक्ती दूत ॲप ही सुरू करावी किंवा नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेले अर्ज पोर्टलवर अपडेट करावे. पोर्टलवर जे काही अर्ज भरलेले आहे ते फक्त आधार क्रमांक आणि OTP टाकून प्रत्येक महिलेला आपल्या घरी आपल्या मोबाईलवरच ओपन करता आला पाहिजे. ID आणि पासवर्ड टाकण्याची गरज पडायला नको. तिसरा नंबर म्हणजे प्रत्येक जिल्हा, तहसील, गावात किंवा कार्यालयामध्ये एक स्वतंत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑफिस असायला पाहिजे आणि त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर प्रत्येक महिलेला आपल्या अर्जाची माहिती, आपला अर्ज अपडेट करणे, आपला मोबाईल नंबर चेंज करणे, आपल्या नावामध्ये बदल करणे, आपले पैसे का आले नाही, काय प्रॉब्लेम आहे, सर्व समस्या त्या अर्जदार महिलेला त्या ठिकाणी सोडवता आल्या पाहिजे. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सर्वात जास्त व्हॉट्सॲपवर, तुमच्या फेसबुकवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी शेअर करायचा आहे आणि सर्वात जास्त जर हा व्हिडिओ व्हायरल झाला तर आपल्या मागण्या जे आहे ते सरकारपर्यंत पोहोचेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, या विषयावर खरंच चर्चा होईल, म्हणजे सरकारला हे मुद्दे लक्षात येईल आणि सरकार या मुद्द्यावर नक्कीच काम करेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.